हॅलो.
हा बोला ना.
अण्णा नाशिकवरून बोलतोय.
हा बोला ना भैया.
हा म्हटलं परत फोन यायला लागलेत म्हटलं मला त्या पोलीस स्टेशनवरून.
कुणाचा आला नंबर टाकता मला टॅक्स मॅसेज.
एक मिनटं हा.
टॅक्स मॅसेज करा.
एक मिनिट अण्णा.
अण्णा ऐका ना. Hello, P S I Kulte, cyber police station Beed.
हा बोला. काय नाव आहे? जोगदा कोण आहे?
P S I Kulte Kulte Kulte.
Number आहे त्यांचा, द्या मला.
नंबर सत्याहत्तर
द्या मला.
दहा डबल झिरो
सत्याहत्तर दहा डबल झिरो हा
दहा डबल झिरो. एक मिनिट अण्णा. सदुसष्ट सोळा
सदुसष्ट.
सोळा.
चालू ठेवा.
हो
हॅलो.
हा ताई, वाल्मिक कराड बोलतो.
हां बोला ना.
ते काय ते ते फोन करायला तर ते सिल्लर नाहीत पोरं, ते काय घेणार आहेत तिकडे, तुला काय बेजार करत.
नाही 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 पोस्ट पोस्ट डिलीट केलं की बास झालं ना अण्णा, दुसरं काय पाहिजे?
ठीक आहे भैया, पोस्ट डिलीट करून टाका.
हो अण्णा, चालेल.
पोस्ट काय होतं माहिती आहे का, वातावरण खराब होतं, सगळ्यालाच फोन चालू आहेत आपले.
बस ताई, ते त्यांनी सुरुवात केली आधी, ताई आम्ही शांत होतो, कुणाविषयी आरेला कारण.
नाही थोडंसं आता एक दोन दिवस अजून चाललं असं जरा सूचना आम्हाला पण बाकी त्यांचा फोन फोन वगैरे जाईल.
चालतंय ते.
ठीक आहे, चालेल.
हॅलो,
हॅलो.
इग्नोर करायचं बाई, एवढं काय मनावर घ्यायचं नाही. इथं बाप बसलेले आहेत आपण, काय घाबरायला
हा नाही नाही ते
अण्णा तुम्ही आहे म्हणूनच दम धरेल आम्ही.
द्यायचं सोडून
चालेल.
नाही ते ना धमक्या द्यायला लागले ते म्हणून वापस तुम्हाला कॉल केला.
सोडून द्यायचं. तुमच्यासमोर बोललो ना स्पीकर ऑन करून.
हा बोल ना.